नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या. काव्याचा उपवास असल्यामुळे तिने काही खाल्लेलं नसतं. हे जेव्हा पार्थला समजतं तेव्हा तो तिला तिच्यासाठी जाऊन छान असं फ्रूट सॅलड बनवून घेऊन येतो आणि त्यानंतरही त्यांनी बनवले म्हणून ती खायला नकार देत असते. तर पार्थ एक आयडिया काढतो आणि तिच्यासमोर बसून कौतुक करत राहतो आणि म्हणतो, अरे वा, किती छान फ्रूट सॅलड झालेला आहे आणि टॉप थर्टी आर्किटेक्टनी बनवले म्हणल्यानंतर छानच असणार आहे. असं तो तिला खाण्याची इच्छा निर्माण व्हावी म्हणून तो खूप छान असं एक्सप्लेनेशन देत असतो. काव्या उठून तिथे रागारागात येते आणि म्हणते, तुम्हाला काय हवं आहे, मी हे सँडविच फ्रूट सॅलड खावं का? पार्थ म्हणतो, तुमची इच्छा नसेल तर मी फोर्स नाही करणार, नका खाऊ. त्यावरती काव्या म्हणते, ठीक आहे, खाऊन घेते मी, ते द्या इकडं. असं म्हणल्यानंतर त्याला खूप आनंद होतो आणि तो हळूहळू एका बाउलमधून दुसऱ्या बाउलमध्ये तो तिला देत असतो. परंतु काव्याला सहन होत नसतं. काव्या म्हणत असते, ओ किती आर्किटेक्ट आर्किटेक्ट बोका, जास्त पटपट करा ना, किती स्लो करताय. आणि पार्थ हा तिची मज्जा घेत असतो. मुद्दाम तो फास्ट तिला देतच नसतो आणि तिला खायची खूप इच्छा झालेली असते ते फ्रूट सॅलड. हे पार्थला माहिती असतं. काव्याजवळ जाते, त्याच्या हाताला हात धरते आणि फास्ट घेते. म्हणते, अहो देशमुख, घ्या पटपट पटपट द्या, किती उशीर करताय तुम्ही, हे असं वाढायचं. असं म्हणत ती स्वतःच्या हाताने बाउलमध्ये घेते आणि खाते. त्यानंतर पार्थला म्हणते, छान झाले, यामध्ये जी वेलची टाकली आहे ना ती मस्त आहे. पार्थ म्हणतो, इतकं सगळं करून यांना काय आवडलं तर फक्त वेलची. त्यानंतर ती खाताना पार्थ म्हणतो, जस्ट एक मिनिट, आता बारा अकरा वाजून अकरा मिनिट झाले आहेत, तुम्ही कोणती तरी विश मागा, ती पूर्ण होते. त्यानंतर काव्या डोळे बंद करून मनातल्या मनात विश मागते, देवा आता बास झालं, माझ्या वाट्याचं सुख आता मला मिळू दे, खूप काही मी सहन केलेलं आहे. अशी विश तिने.